मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे का नाही आपण आहे का नाही उमराच्या झाडाखाली उभे. उमराचं झाड म्हणलं का नाही दत्ताचं ठाण असतं या. आणि ह्या उमराच्या झाडाचं का नाही अगदी मुळीपासनी ती शेंड्यापर्यंत आपल्याला का नाही आयुर्वेदिक फायदे देणार असतात. उमराच्या झाडात भरपूर असं कॅल्शियम असतं या. तर आहे का नाही आज आहे ना आपण घरगुती उपाय करणार आहे उमराच्या पानांपासून दाढदुखीसाठी. एकदम साधा आणि सोपा उपाय आहे ह्यो. ह्यो उपाय आहे का नाही अगदी ज्यांची दाढ किडलेली असती किंवा ठणूक लागलेला असतो, अगदी शंभर टक्के ना शंभर टक्के एका दिवसात ती ठणूक आणि दाढदुखी बंद होणार. त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तो उमराचे आपल्याला फक्त तीन ते चार पानं घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही इतकं मस्त ही आयुर्वेदिक झाड आहे. देवाने आपल्याला भरपूर अशा वनस्पती दिलेली असती. आता आपण ह्याची अगदी कवळी कवळी अशी तीन ते चार पानं घेतलेली इथं बघू शकता. उमराचं झाड हे प्रत्येकाच्या दारात असतं या, आणि दारात असलेलं उमराचं झाड आहे का नाही एक देवाचं ती स्थान आहे, दत्तांचं स्थान आहे आणि प्रत्येकाच्या दारात ही उंबरा असावा, इतकं महत्व आहे त्या उमराच्या झाडाचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे का नाही आयुर्वेदिक फायदा आपल्या शरीराला त्याचा असं भरपूर येतं. तर आपण ही तीनच पाने घेऊन जाणार, मी तीन ते चार पाने घेतलेली. आणि दाढदुखीसाठी का नाही आपण अगदी सोप्या पद्धतीने घरगुती उपाय करणार आहे. अगदी एका दिवसात आज तुमचा कसला बी ठणूक लागू द्या, दाताला कीड लागू द्या, दाढ किडू द्या, तरीही शंभर टक्के का नाही बरा होणार. चला आता आपण ह्याचे का नाही घरगुती उपाय करणार आहे. पण तीन ते चार पानं घेऊन आलेली उंबराच्या झाडाची, तर ह्याचा मस्त असा आपल्याला का नाही घरगुती उपाय बनवायचा आहे. आता ही पानं का नाही म्हणजे उंबराचं झाड घरा शेजारी असतं, दारात असतं या किंवा किंवा रस्त्याच्या कडेला असतं, पण ही का नाही धूळ बसलेली असते, म्हणून आपण आधी ही पहिली पानं धुवून घेणार आहे स्वच्छ करून. धूळ बसलेली असते ना आपल्याला चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली ही पानं स्वच्छ धुतलेली इथं चांगली सुकवायची जरी, म्हणजे पानांना का नाही कुठलं बी पान असलं तर त्याच्या पाणी असं लई थरत नाही, पण आता आपल्याला ही सुकवायची तर, कारण आपल्याला जी दाढासाठी जी उपाय करायचा आहे का नाही त्याच्यासाठी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही अजिबात, म्हणून ही पानं चांगली सुकवून घेते मी. चांगली सुकलेली आहे इथं. आता ही थोडंसं ह्याचा देंड काढून घ्यायची आपल्याला, असं काढायचं, ही पान ह्याच्यात टाकायचं.
तीन पानाचंच करते मी आता, बरोबर ही तीन पाने घेतली. लहान लेकरांची सुद्धा दाडा किडायला लागलेली आहेत. <clears throat> ही थोडेस आपल्याला चुरगळून टाकायची पानं, म्हणजे पटकन ह्याची बारीक होते. तो दाडा किडायला लागले त्याचं कारण म्हणजे काय, चॉकलेट खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. दाडा दुखायला लागले, आपण दवाखान्यात जातोया, डॉक्टर त्याच्या इलाज करतोया, तरी आपली दाढ दुखायची राहत नाही. दाढ किडलेली असती या, दात किडलेला असते तर ती सुद्धा राहत नाही. तर मग डॉक्टर काय म्हणतात, तर दाढ तुमची काढावी लागेल. दाढ काढावी लागेल म्हणले की आपण दाढ काढतो आणि आपल्या त्यांना परिणाम काय होतो तर डोळ्यांवरती होतो, आपल्याला नजर आपली कमी होती. मग तिथं लहान पोरं असो नाही तर मोठी माणसं असो, हा परिणाम आपल्याला दाढ काढल्यामुळं होतो या. म्हणून जर कोणाची दाढ दुखायला लागली किंवा दाढ किडलेली असेल तर हा उपाय नक्की करायचा. एका दिवसामध्ये का नाही तुमची पाच मिनिटामध्ये का नाही कसली बी दाढ दुखू द्या, ही दाढ का नाही दुखायची राहते. आता हे तर मी तीन उमराची पानं घेतलेली आहेत. आता त्याच्यात आपल्याला घ्यायचा आहे कापूर, आयुर्वेदिक कापूर आहे ह्यो बनवलेला. त्याच्यामध्ये आपल्याला का नाही <clears throat> आपल्याला एकच वडी घ्यायची. आता ही आपल्याला पानं आहेत का नाही टिचून घ्यायची चांगली बारीक अशी कुटून. जाले मासा ह्याचा उपाय आहे, तुमची कसली बी दाढ दुखू द्या आणि दाढ दुखली की आपण दाढा काढल्या की आपल्याला नजरेला ना का नाही फरक होतोय. आता बघा अजून ह्याच्यामध्ये मी कापूर टाकला नाही तरी सुद्धा, आता ही बघा अजून मी ह्याच्यात कापूर टाकलेला नाही तरी पानं बारीक आपली व्हायला लागलेली. आता का नाही ह्याच्यात मी ही एक घेतलेली वडी ना कापराची, ही वडी ह्याच्यामध्ये टाकते आणि आपल्याला चांगली ह्याची का नाही गोळी तयार करून घ्यायची. थोडी सरी दाढ दुखायला लागली तरी जुनी माणसं म्हातारी माणसं काय म्हणायची की काय नाही दाढवरती आहे थोडासा कापूर धर. आता हा कापूर आहे आपला सेंद्रिय. आता हे कापराने सुद्धा आपल्या दाताचा ठणूक राहत असतो या, पण ही उमराच्या पानाने का नाही जास्त फायदा होतो दाढांना. आता चांगला हे कुटून घेते. घरच्या घरी हे अपोआ उपाय केलेला एक नंबर आहे. डॉक्टरकडे सुद्धा जावं लागणार नाही. आणि जरी दाढ किडलेली असेल त्याच्यात आत का नाही असं जंतू तयार झालेले असतात ते आपोआप मरून जातात आणि परत त्याच्यावरती काही सुद्धा तुम्हाला उपाय करायला लागत नाही. अगदी पाच मिनिटाचाही आपल्याला घरगुती उपाय बघू शकता तुम्ही किती बारीक व्हायला लागले. ही चांगलं कुटून कुटून बारीक घ्यायचं.
चांगलं आता हे आपलं बारीक कुटून झालंय, अगदी गोळी तयार करण्याजोगं. बघू शकता तुम्ही, हा बघा एकदम बारीक केलेलं आहे. ह्याच्यात पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त आपल्याला कापूर आणि उंबराचं पान लागतं या. तर आता ही आपलं कुटून झालेलं आहे. आता आपण ह्याची गोळी तयार करणार आहे. बघा मस्त असे आहे. आता आपल्याला ह्याची गोळी तयार करायची. आता ही गोळी करताना का नाही ही अशी दाबून दाबून करायची. काय होतं या, एखाद्याचं का नाही सुरुवात झाली असेल दाढाला दुखायला किंवा नुकती सुरुवात जर झाली असेल दाढ किडायला, तर त्यांनी का नाही ही दाढमध्ये असं पाच मिनिटं धरायचं आणि त्याची लाळ गाळायची. पाचच मिनिटात का नाही तुमची दाढदुखी थांबते. मस्त अशी आता गोळी तयार झालेली बघा, एकदम छान अशी ह्याची गोळी झाली तयार. आता काय करायचं, ज्यांची जास्त दाढ किडलेली असेल का नाही की त्यांनी ही दाढेवरती जिथं दाढ आपली किडली ना त्या दाढेवरती का नाही पंधरा मिनिटं धरायची आणि कमी दाढ किडलेली असेल की नाही त्यांनी पाच मिनिटं धरायची. तर बघा तुमची पाच मिनिटातच, आणि ज्यांची जास्त किडलेली असेल का नाही त्यांना बाई जरा पंधरा मिनिटं लागतील ठणूक कमी व्हायला. पण हा का असं ही असं ही अशी गोळी घ्यायची आणि जिथं आपली दाढ दुखत असेल कुठल्या बी साईडला असू द्या तसं हे अशी गोळी धरायची. ही अशी गोळी धरली का नाही ती कापूर असतो आणि ती पानं असतात, त्याच्यामुळे काय होतं तोंडात आपल्या लाळ तयार होती. लाळ तयार झाली का नाही की ती अशी लाळ कडने आपली गाळून थुकून टाकायची. त्यामुळं काय होतं की आपली का नाही दाढ दुखणं की ठणूक लागणं अगदी बंद होतं. दवाखान्यात सुद्धा तुम्हाला जायची गरज नाही. तर ह्या पद्धतीने का नाही असं जर तुम्ही घरगुती जर उपाय केला तर का नाही हमखास आपल्या शरीराला आयुर्वेदिकाचा का नाही भरपूर असा का नाही फायदा होतो. चला मंडळी, हा नक्की उपाय तुम्ही करून बघा. घरगुती दवाखान्यात जायची गरज सुद्धा नाही आणि तुमची का नाही अगदी कसली बी दाढ किडलेली असू द्या, ठणूक लागलेला असू द्या किंवा हिरड्यांचं ठणूक लागलेला असू द्या, ही तोंडामध्ये धरलं का नाही शंभर ना शंभर टक्के हे का नाही आपली दाढदुखी कायमची थांबत असते या. तर चला मंडळी, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर केलं नसेल तर अजून भरपूर शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा आमचा घरगुती उपाय कसा काय वाटला का नाही ती कमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका. चला परत असा नवीन एक व्हिडिओ घेऊन आम्ही येतो, तोपर्यंत धन्यवाद.